नमस्कार, शुभ सकाळ. सकाळच्या सात वाजल्या त्या आणि आज सकाळ सकाळ चांगलं ऊन पडले, मस्त वाटतं. ऊन पडलं की पाऊस चिकचिक येऊन ऊन पडलं की चांगलं वाटतं. आणि आता मी स्वयंपाक करायला लागले. चार पाच दोडकं होतं शिल्लक, दोडकं घेतलं तर आता भाजी करते दोडक्याची. आणि इकडे मी किचनमध्ये माझं उरकून यायच्या आधी आत्याने बऱ्यापैकी तयारी केली होती स्वयंपाकाची. धपाटे करायची ती, धपाट्याचं पीठ मळून घेतलं होतं आणि ते कणिक पण मळून ठेवली. आता मी भाजी करते आणि भाजी करून चपाती लाटायला घेते. आत्या लय लवकर स्वयंपाकालाच काय
लवकर करायचं, पटापटा चपात्या कर.
हम्म करते. आता इथं आता धपाटे करायला लागले त्या. इथं माझी दोडक्याची आमटी पण करून झाली, चपात्या पण करून झाल्या त्या बऱ्यापैकी. आता थोड्याशा चपात्या राहिल्या ते करायच्या, करून घेते एवढ्या चपाती. आता साडे दहा वाजले त्या, जेवण ती झाली, ती भांडे तसे ठेवले ते भरून. आणि आता आता घर पुसून घ्यायला लागले त्या. आता मी चालले खाली शेंगा तोडायला. आज होते त्या म्हणून म्हणलं आता घरचं काम ठेवून जावं, लवकर जावं रानात. शेंगा सगळ्या पसरले ते. चला जाते आता खाली. आली आता रानात शेंगाच्या. आबाळ सारखं येते जाते, टिपका आला की उपटलेले वेळ चकचकीने लगेच ओलं होते ते, त्यामुळे उपटून काय ढेगारा घालत नाही. एक एकच वेळ उपटते आणि तोडते. उरकतं पण तसं ताजा ताजा उपटलेल्या वेळ लगेच उरकतो तोडायला. जास्त उपटून ठेवलं की सुकते त्या शेंगा, त्यामुळे उरकत नाही ते लवकर तोडायला. हे अर्धा सारा राहिलाय आणि इकडं कडं सारा दोन सार म्हणलं होतं पण तीन सारा आहेत, दोघींनी एक एक सारा धरल्या ते आणि एक शिल्लक आहे, बारकाई आहे सारा ती. त्याच्यामध्ये सगळं हे असलं गवतच आहे. गवताच्या बोडातलं काही वेळ निघत नाही तर तसं ठेवायचं. परत रान फंड्यावर वेचून घ्यायच्या शेंगा.
चालू करते तोडायला शेंगा. शेंगाची अर्धी पाठी भरली आणि तिथलं खाली मका पसल्या आंब्याला एक आंबा दिसला पिकलेला, पण त्या आंबा काय खराब निघला, त्यामुळे आता आंबा खायची इच्छा काय आवरणा. आता घरी आली, पाऊस पण आलता, बारीक टिपका येत होता. शेंगा झाकू लागल्या आत्याला आणि आता आंब्यावर चढली. इथल्या नारळी बसल्या आंब्यावर चढली. ह्या आंब्याला अजून भरपूर आंबा येतं आणि ह्या आंब्याचा आंबा पण चांगलं गोड येतं, पण काय खाणंच होईना तर लयच वर होतं. खाली पडलं की पाक पिकून पिकून लूज पडायचं, तेव्हाच खाली पडायचं. आता मला झाडावर चढूनच काढावं चांगलं चांगलं आंबं, त्यामुळे झाडावर चढली. आता कुडी आता खाली राहिली, काठी आणली, आता काठीनं खाली पाडते. आता खाली बघते ते. आता कुठल्या आंब्याला गेला हो? या इकडं पाडते वरनं खाली घ्या. काढून घेते आता ह्या आंब्याचा आंबा खायला. चांगला आंबा आहे पण काय खायला मिळत नव्हता. हे असं मोठं मोठं आंबा येतं इथं अजून. पाकर खाते तिकडं मागं बघा, वरडत वरडत खाते ती. अर्धा सारा राहिलेला काढून झाला सगळं आणि पाटी पण भरली. आता पाटी कागदावर वतते, कागद आहे इकडं, कागदावर नेऊन वतते आता पाटी. शेंगा चांगल्या कागदावर पातळ पसरून टाकल्या म्हणजे वाळते त्या. आणि माती ह्याची बऱ्यापैकी काढली मी, एवढी माती निघली, दोन्ही गोंजळ माती निघली. इकडं कडाचा एक सारा राहिलाय, लय अडचण येते आता हे सारा. सगळं गवत ते आहे, गवत असलं आणि काय असलं तर सारा काढावं तर लागलच. बारका आहे सारा आहेत ना, परत निम्म्यातनं खाली मोठा आहे, हिथनं दाट गवत आहे, तिथपर्यंत एक हाताखालीच वेल आहे. चला काढा सुरुवात करते आता ह्या साऱ्याला. एवढा सारा काढून झालं की आपला भुईमुग झालाच काढून. बरं आहे ते शेंगा, कारण कडेला जरा रान निबर असतं. साडेचार वाजले त्या आणि आता कडचा हे राहिलेला सारा पण भुईमुग काढून झाला. जरा त्रास झाला ह्या साऱ्याचा भुईमुग काढायला, तर सगळ्या सारामध्ये हे असलं गवतच आहे. आता पाटी पण भरली, कागदावर पण वतले ते पाट्या. आता आधी पाटी घरी ठेवून येते, कारण पिशवी आणली नाही येतानाच भरायला, आणि पिशवी घेऊन परत मग कागदावरच्या शेंगा न्यायला माघारी येते. चला ते पाटी घेऊन जाते घरी.
पाठी घरी ठेवून आली आणि आता परत माघारी चालली कागदावर वाटलेल्या शेंगा आणायला. शेंगा घेऊन आता घरी जायचं माघारी. पोरं आली ते शाळेतनं, जेवण ती करायची, भांडी ती घासायची अजून सकाळची. आणि आज आता भुईमुग सगळा काढून झाला. ते अजून बरंच काम आहे ह्यातलं. वेल न्यायचं गोळा करून सगळं घरी, शेंगा यायच्या परत ट्रॅक्टरनं फणून घ्यायचं आधी आणि परत फांडल्या शेंगा येचून घ्यायच्या त्या सगळ्या. खाली असते ते शेंगा राहिलेल्या, तरी पण किती जरी उकरले तरी राहते तेच. चला शेंगा भरून घेते आणि घरी जाते आता. जेवण झाले आल्यावर आणि जेवण करून सगळी भांडी आणली ते घासायला बाहेर. जेवण करून बराच वेळ बसली होती, आता आणले ते भांडी बाहेर. आणि इकडं आता दिवस मावळायला लागलाय, पावणे सात वाजले त्या.
One
आणि ते बाल्या आज लवकर बसला अभ्यासाला. बाल्या काय लिहितोय र?
three
seventeen.
seventy
बर हां, छान लिहितोय, लिह. बाल्याचा चालू आहे अभ्यास. बाल्याला सांगितलं कसं लिहायचं ते.
standing
आणि इकडं आता आधी आत्याला शेंगा गोळा करू लागते.
standing
शेंगा गोळा करून परत मग भांडी घासते. आणि ते शेंगा पलीकडे कागदावरच्या इकडे घेतल्या, अलीकडे मोठ्या कागदावर, आणि व्यवस्थित झाकून ठेवल्या.
आई इथं भांडी घासती. मी आता अभ्यास करत होतो, माझा अभ्यास झाला, मी टी व्ही बघायला चाललेलो. बाल्याचा अभ्यास अभ्यास राहिलाय. बाल्या इथं अभ्यास करतोय. बाल्या काय लिहितोय?
double five
double five नाही म्हणायचं त्याला, सेवन्टीन म्हणायचं असतं, सेवन्टी.
seventy seventy. एक होऊ लागले, दोन झालं तर परत माझा अभ्यास झाला.
लिहिली रे राहील, लिहिली पटापटा,
रे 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 की आता.
ली पटापटा.
दादा नाही कसा काय करतो दादा?
हं?
आता माझी पाठ दाब थोडी.
हा
आणि मी तुझ्या हात दाबला.
बरोबर, हात दाबतो.
शेंगा तोडून तोडून कटाळा आला.
कंटाळा आला बाबा, तोडाय नाही गेली आज, पण वाळू घालायचा, आबळ आला, पाऊस आला की दोन चार टिपका अंगावर पडले, गोळा करायचं.
आला की पाऊस.
पुन्हा लगेच प- ऊन पडले की पसरायच्या.
हम्म.
कटाळा येतोय लय.
आता ऊन होतोय बी, आता पाऊस यायला लागला, ढग आले तर ढग आले तर.
हं? थोडे झाकून आता.
हम्म.
कुठं राबतो, कटाळा आला आता.
हम्म.
झाकून ठेवलं.
आता तू आहे ना आपल्या टी मी आता टीव्ही.
भांडी घासून घरात आणली. आता लागली मी स्वयंपाक करायला संध्याकाळचा. दूध ठेवलं शेगडीवर तापायला आणि सगळा भाजीपाला संपला होता. ह्यांनी आज आणले गावात नेताना भाजीला. कोथिंबीरची भेंडी आणली त्या दोन, शेपाची भाजी आणली, भोपळा आवडीचा विषय भोपळा त्यांचा, त्यामुळे विसरत नाही त्या भोपळा आणायला. भोपळा आणलाय. परत अजून कोबी, फ्लॉवर, भेंडी आणली आणि वांगी आणि दोडका आणलाय. आता एक दोन तीन वांगी घेते आणि वांग्याची भाजी करते आणि स्वयंपाक झाल्यावर परत हे सगळं भाजीपाला आणलेलं आवरून ठेवते. वांगी घेतली ते भाजीला. आता काटा काढून वांगी चिरून घेते. लसूण घेतलाय, कोथिंबीर. चला आता आधी भाजी टाकते फोडणीला आणि नंतर परत मग भाकरी करायची त्या.